तुम्ही सुद्धा पेट पॅरेंट्स असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या बदलापूर शहरामध्ये प्राईम पेट पशुवैद्यकीय दवाखान्याचं सध्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे. बदलापूर शहरामध्ये अनेक असे दवाखाने आहेत, रुग्णालय आहेत, परंतु पशुवैद्यकीय दवाखाना जो आहे तो आपल्याला बघायला मिळत नव्हता. आणि आता डॉक्टर प्रणव देवसिंग पाटील, देवेंद्र सिंग पाटील यांच्याच माध्यमातून जे आहे आपल्याला हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा जो आहे या हॉस्पिटलचा या ठिकाणी बघायला मिळतो आहे. या प्रसंगी आपण जर बघत असाल तर शिवसेना उपशहर प्रमुख जळगाव खानदेशचे डॉक्टर विशाल पाटील, त्याचबरोबर भडगावच्या सभापती, पंचायत सभापती डॉक्टर अर्चना पाटील यांची देखील या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे. सर्वच डॉक्टर कुटुंब आहे आणि हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आता पार पडतोय. याच ठिकाणी तुम्हाला जर तुमच्याकडे मांजर असेल, कुत्रा असेल किंवा कुठलाही तुमच्याकडे पेट असेल तर त्याचे उपचार जे तुम्हाला आता एकाच छताखाली बघायला मिळणार आहे. हा उद्घाटन सोहळा जो आहे आता सध्या आपण पार करतो आहे. सर्वच कुटुंबातील जे डॉक्टर मेंबर आहेत त्यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन. बोला गणपती बाप्पा मोरया. अच्छा, डॉक्टर प्रणव पाटील, डॉक्टर प्रणव पाटील यांच्याच दवाखान्याचं सध्या पशुवैद्यकीय दवाखान्याचा उद्घाटन सोहळा हा पार पडतो आहे मोठ्या उत्साहामध्ये. आणि पहिल्यांदाच आपल्याला बदलापूर शहरामध्ये खरं तर पशुवैद्यकीय एवढा छान असा दवाखाना जो आहे तो बघायला मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्वच प्रकारचे जे काही पेट आहेत, तुमचे प्राणी आहेत, त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. सध्या इथे आता दीप प्रज्वलन वगैरे जे आहेत आपल्याला बघायला मिळते. आणि याच प्रमुख उपस्थितीला आपण जर बघत असाल तर अनेक मान्यवर जे आहेत ते उपस्थित आहेत. सुप्रसिद्ध दवाखाना असणार आहे आणि याच ठिकाणी अनेक अशा अत्याधुनिक मशीनी ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. कुठलाही पशु असू द्या तुमच्याकडे तर त्याला काही दुखापत झाली तर तुम्हाला आता बदलापूरच्या बाहेर अजिबात जायची गरज नाही. पंचायत समिती सभापती भडगाव जिल्ह्याच्या तालुक्याच्या जे आहेत आपल्याला अर्चनाताई पाटील यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी बघायला मिळते. डॉक्टर अर्चनाताई पाटील. छान. सर्वच डॉक्टर कुटुंब आपल्या सोबत असणार आहे. सर्वप्रथम आपण प्रणव पाटील सर आहेत डॉक्टर, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद सुद्धा, कारण बदलापूरमध्ये पशुवैद्यकीय दवाखाना जो आहे तो मोस्टली कुठे आम्हाला बघायला मिळत नाही आणि ते सुरुवात तुम्ही करत आहात. आज काय बोलाल, कसं वाटतंय?
खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे.
डिग्री झाल्यापासून 1-1.5 वर्ष प्रॅक्टिस करत असताना बराच मी अनुभव घेतलेला आहे आणि आता स्वतःची प्रॅक्टिस इंडिपेंडंट सुरू करतोय, तेही बदलापूरसारख्या शहरात जिथे मी खेळलो, वाढलो, शाळा माझी जिथे झाली, म्हणून मला खूप आनंद आहे. आणि बदलापूरच्या पशुपालकांसाठी आता आजपासून आपलं प्राईम पेट वेटनरी क्लिनिक सुरू होत आहे, याचा मला खूप आनंद आहे. आणि आवर्जून मी इथे उल्लेख करतो माझे सिनियर्स, ज्यांनी मला वेळोवेळी गायडन्स केलं. भरपूर असे डॉक्टर आहेत बदलापूरमध्ये. उदाहरण घ्यायचं झालं तर डॉक्टर दिलीप चौधरी आहेत, ते एक वेटच आहेत, माझे कॉलेजचे सिनियर आहेत, त्यांचं खूप गायडन्स लाभलं मला. आणि सगळ्यात मोठी सपोर्ट सिस्टम तर माझी फॅमिली आहे, इथे उभी आहे. ते माझे काका काकू दोघेही डॉक्टर आहेत, ज्यांच्याकडे बघून आम्ही लहानपणापासून डॉक्टर व्हायचं हे मनाशी ठरवलं.
डॉक्टर फॅमिली आहे.
त्यांच्या उपस्थितीत आज मी हा सोहळा पार पडतोय, म्हणून मला खूप आनंद होतो.
यंग आहात, तरुण आहात. ज्या वेळेला आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती करत असतो, तुमच्या पुढे अनेक ऑप्शन होते. तुम्ही डोळ्यांचा डॉक्टर बनू शकत होता, हाडांचा डॉक्टर बनू शकत होता, तुम्ही पशुवैद्यकीय मध्येच करिअर करायचं कसं ठरवलं?
सुरुवातीला जसं आपण सर्वच मुलं ठरवतो की 12वी नंतर सायन्स, त्यानंतर मेडिकल करायचं, मी तसंच, मीच त्यातला एक होतो. पण त्यानंतर जसं मला या क्षेत्राची माहिती मिळाली, मला वाटलं एक चॅलेंजिंग क्षेत्र आहे, नवीन काहीतरी शिकायला मिळेल आणि पशुवैद्यकांची संख्याही कमी आहे आणि नवीन काहीतरी शिकायला भेटतं या उद्देशाने मी इथे पाऊल टाकलं. आणि आता गेले 5 वर्ष मी मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयातून पदव्युत्तर होऊन आता स्वतःचा दवाखाना सुरू करतो.
सर्वात आवडता पशु कुठला आहे तुमचा?
तसं काही नाहीये, सगळेच आवडते, सगळ्यांचाच इलाज करायचा आहे म्हटल्यावर. <laughs> पण जो
खूप आवडतो.
खूप आवडतो असं मांजरी कुत्रे तर रेग्युलर आपण सगळ्यांना पाहतच असतो, पण मला विशेषतः जे आपण मासे पाळतो, माशांची खूप आवड आहे मला.
तर आपल्यासोबत आता असणार आहेत भडगावच्या सभापती पंचायत समितीच्या डॉक्टर अर्चना पाटील यांच्याशी आपण संवाद जो आहे तो आता सध्या साधणार आहोत. नमस्कार, तुमच्या शुभ हस्ते इथे उद्घाटन सोहळा पार पडला, कशा शुभेच्छा?
नमस्कार, सर्व मुंबईकरांना नमस्कार. आम्ही खानदेशवासीय खरं तर, पण एक उराशी स्वप्न बाळगून आमचं बाळ इथे आता सुरुवात करतंय, आपली व्हेटरनरी प्रॅक्टिस सुरू करतायत या ठिकाणी. तर त्यांना अशा खूप साऱ्या अशा अनंत शुभेच्छा आणि खूप सारे शुभ आशीर्वाद. अगदी मुंबईकरांच्या सगळ्यांच्या सेवेत अतिशय उत्तम अशी कामगिरी त्यांनी करावी याच मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देईन.
सुरुवातीलाच प्रणव सरांनी एक सांगितलं की त्यांनी तुमच्याकडून प्रेरणा घेऊन डॉक्टर बनायचं स्वप्न बघितलं असं, त्याबद्दल कौतुक वाटतं.
खूप सारं कौतुक वाटतंय आणि मला असं वाटतं त्याच्या पाठीशी एवढे सगळे आई वडील सगळं पूर्ण फॅमिली एवढी चांगल्या पद्धतीने उभी आहे. आमचा प्रणव निश्चितच मुंबईमध्ये नंबर 1 राहील.
धन्यवाद सर. आपल्यासमोर आहे. काय बोलायला आज कसं वाटतंय? प्रणव सरांना कशा शुभेच्छा देतायत, कसे आशीर्वाद देतात?
खूप खूप आनंद होतोय या प्राईम प्लेट पेट व्हेटरनरी क्लिनिकच्या उद्घाटनानिमित्त.
एक आपण जर पाहिलं तर ह्युमनसाठी तर सगळ्याच गोष्टी उपलब्ध असतात, पण जो खरोखर पशुप्रेमी असेल, प्राणीप्रेमी असेल आणि लहानपणापासून डॉक्टर प्रणव यांना प्राण्यांची खूप आवड होती आणि ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आज परेलसारख्या नामांकित कॉलेजमधनं डिग्री घेऊन आज स्वतःचं पेट क्लिनिक चालू करतायत आणि भविष्यात उज्ज्वलोत्तर उत्तरोत्तर त्याची प्रगती होईलच. कारण जो व्यक्ती भूतदया म्हणतो आपण, पशुप्रेम जो व्यक्ती करतो त्याच्यावर परमेश्वर देखील प्रेम करत असतो आणि त्याला भविष्यामध्ये मागे वळून बघायची गरजच पडणार नाही. कारण कोणीही दुखणं आपण ह्युमन बिईंग जो असतो तो तोंडाने सांगतो, परंतु जे पशु असतात ते त्यांचं दुखणं पण नाही सांगू शकत. आणि अशा लोकांचा डॉक्टर होणं, अशा कम्युनिटीचा डॉक्टर होणं हे याच्यासाठी एक भाग्य लागतं. आणि त्याच्यासाठी आमचे सर्व परिवार आहे, डॉक्टर प्रतीक देवरे असतील, आमचे देवरे साहेब असतील, आई वडील असतील, डॉक्टर अर्चना असतील किंवा अक्षयदादा असतील, स्नेहलताई असेल, सर्व परिवार त्याच्या मागे सपोर्ट सिस्टीम म्हणून उभा आहे जसं त्याने सांगितलं. आणि त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
कुटुंबामध्ये सर्व डॉक्टर वेगळे वेगळेचे आहेत की कसे नेमके?
आमच्या कुटुंबामध्ये सगळ्या व्हरायटीचे डॉक्टर भेटतील तुम्हाला. आवर्जून उल्लेख करतो, जो माझा लहान भाऊ आहे, म्हणजे काकांचा मोठा मुलगा, तो नुकताच MBBS ला प्रथम वर्षाला शिकतोय. तो आता MBBS ला गेल्यामुळे आमचा कोरम आता कुठेतरी पूर्ण झालेला आहे. आणि अजून एक लहान भाऊ आहे, तो तयारी करतोय, तोही नक्कीच डॉक्टर होईल अशी आम्ही आशा बाळगतो.
कसे आशीर्वाद देत आहेत आज डॉक्टर प्रणव सरांना?
आज खूप आनंद होतोय आणि तो आनंद व्यक्त शब्द पण सुचत नाही आज, तो आनंदच वेगळा असतो.
लहानपणीची काय आई वडील आहेत म्हणून त्याच्या डोळ्यात अश्रू आपल्याला बघायला मिळतात.
आई
एखादा लहानपणीचा अनुभव आठवतो आहे का प्रणव सरांचा?
नाही, अनुभव असं नाही, पण तो मुळात हो हो, खूप खेळायचा.
असं पशूंसोबत खूप खेळायचे लहान
म्हणजे तो बाहेरून आला की त्याला जर लहान पिल्लं दिसले आपले कुत्र्याचे, की तो घरून येऊन अट्टहास करायचा, हे आपल्याला पाळायचंच आहे.
मी सांगते एक अनुभव लहानपणाचा त्याचा. आम्ही असं बाहेर रात्रीचं बाहेर निघालो, तो छोटा होता एकदम, आणि एका गाडीवाल्याने, छोटं पिल्लू होतं कुत्रीचं, त्याची आई पण होती त्याच्यासोबत, आणि त्या गाडीवाल्याने त्याला उडवून दिलं. तो ते बघून इतका रडला आणि घरी गेल्यावर पण रात्री झोपेपर्यंत रडला. आणि आम्हाला काय सांगायचं, चला आपण तिथे त्याला बघायला जाऊ परत, तो कसा आहे तो बघू, असं सांगत होता.
आधीपासूनच त्यांना ते प्रेम होतं. आणि आता तुम्हाला असं वाटतं का कुठल्याच प्राण्याला काहीच दुखापत व्हायला नको?
इन जनरलच कुठल्याही प्राण्याला दुखापत व्हायलाही नको आणि झाली तर चांगली व्हायला पाहिजे, पण लोकांनी जपून जरा हे केलं पाहिजे.
झाली तर लगेच चांगली होईल.
दिवाळीत फटाके फोडणं असो किंवा रस्त्यावर फिरताना दगडं मारणे, या गोष्टीही खूप कमी झाल्या पाहिजे.
काय सांगाल बदलापूरकरांना, कुठल्या कुठल्या सेवा या दवाखान्यामध्ये जे?
आपल्या प्राईम पेट पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये लहान प्राण्यांचे vaccination, major minor surgeries, general illness आणि या अजून आपण भविष्यात आपण ग्रूमिंग आणि हे सगळं सुरू करणारच आहोत. प्लस त्यांना मेडिकेशन आणि प्रॉपर केअर आपल्या इथे भेटणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद. अच्छा. आपण सध्या बदलापूर मध्ये आहोत आणि याच ठिकाणी जे आहे आपण जर बघत असाल तर आपल्याला जे आहे हे मिळतंय ते म्हणजे प्राईम पेट. आणि याच ठिकाणी तुम्ही जर पेट पॅरेंट्स असाल तर लवकरात लवकर येऊ शकतात आणि तुमचं कुठलाही पेट असेल, कुत्रा असू द्या, मांजर असू द्या, तर त्याला काही दुखापत झाली तर तुम्ही लवकर त्यांना इथे घेऊन या. आणि हे उपचार जे आहेत आपल्याला बदलापूरमध्ये मोस्टली कुठे जास्त बघायला मिळायचेच नाही, नव्हतेच म्हटलं तरी चालेल. आणि ज्या ठिकाणी दवाखाने होते त्या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल नसायचे, पण आता तसं नाहीये. आता या ठिकाणी आपण सरांशी बोलूया. बाळू पाटील सर आपल्यासोबत असणार आहे.
सर बोलतो.
काय बोलाल, खानदेशच्याच एका डॉक्टरनी पुन्हा एकदा जे आहे नवीन सुरुवात करत आहे आणि वेगळ्या क्षेत्रात आहे. खरं तर आपण बघत असाल तर पशुवैद्यकीय दवाखाना उद्घाटन होतंय, काय बोलाल?
आधी प्रणवला माझ्याकडून, आमच्या मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा. काहीतरी बदलापूरमध्ये भरपूर हॉस्पिटल झालेले आहेत माणसाच्या प्राण्यांसंदर्भात. पहिलंच हॉस्पिटल मी ओपनिंगला आलोय आणि त्याला मी शुभेच्छा देतो मंडळाकडून.
मॅडम, निश्चितच एक इन्सिडन्स मला असा आठवतो की 2-3 महिन्यापूर्वीच आम्ही खानदेश मंडळातर्फे गणपतीचे आयोजन केलेले आणि त्यामध्ये आम्ही मुख्य प्राण्यांसाठी कॅम्प हा आयोजित केलेला. तर त्यावेळेस जे डॉक्टर आहेत प्रणव, त्यांची जी तळमळ होती मुक्या प्राण्यांविषयी, ते बघून देखील आम्हाला खूप अचंबा झाला. त्यावेळेस मला असं वाटतं आम्ही जवळजवळ 30 ते 35 ज्या मांजर आहेत त्या मांजरांना फ्री वॅक्सिनेशन केलेलं. हा, आणि मला असं जे श्वान आहेत जवळजवळ 13 ते 14 श्वानांना आम्ही फ्री वॅक्सिनेशन केलेलं. आणि त्याच्यातलं मला एक प्रसंग असा सांगायला आवडेल की साधारण 2 ते 3 दिवस ते स्वतः आणि आम्ही सुद्धा फिरलो वॅक्सिनेशनसाठी, कारण उपलब्ध होत नव्हत्या. मग त्यांनी अक्षरशः ते म्हणा, सर नाही, काही करून आपल्याला करायचंच आहे. म्हणून आम्ही आपले जे सी आहेत, आम्ही गायकवाड साहेब त्यांनाही भेटलो, त्यांनाही रिक्वेस्ट केली आणि शेवटी मला असं वाटतं रात्री 12-12:30 वाजता आम्हाला त्या अवेलेबल झाल्या आणि मग तो कॅम्प आम्ही दुसऱ्या दिवशी अरेंज केला. म्हणून जसं डॉक्टर साहेबांनाही सांगितलं की भूतदयावर प्रेम करणारी व्यक्ती किंवा जाणीव, आपण बघितलं असेल की बरेच दवाखाने असतात, डॉक्टर असतात, पण हा जो प्रोफेशन आहे हा थोडा वेगळा आहे. बरोबर आहे की नाही? माणसांना बोलता येतं, पैसा आहे, खर्च करू शकतात, पण मुक्या प्राण्यांना काय? जसं मी आज 10 मिनिटापूर्वी आम्ही त्यांच्याशी डिस्कस करत होतो, त्यावेळेस त्यांनी मला एक खूप छान कन्सेप्ट सांगितली की सर, जे भटके प्राणी आहेत जर आपण त्यांना अशी मोहीम सुरू करूया की त्यांना दर आठवड्याला किंवा 15 दिवसाला जर आपल्याला असा एखादी प्राणी आढळला किंवा श्वान आढळला तर आपण त्याला पकडून जे काही त्याला नेसेसरी ट्रीटमेंट देता येईल ती देऊया.
आणि हेच पाहिजे.
हा, आणि तीच गोष्ट पाहिजे. म्हणून मी सगळ्या बदलापूरकरांना आवाहन करेल की या सुविधेचा लाभ त्यांनी त्यांच्या पशूंसाठी घ्यावा.
धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. अतिशय उपयुक्त माहिती जी आहे ना आपल्याला आता सरांनी दिली आहे. खरं तर आपण बघतो की बदलापूरमध्ये जेव्हा कधी श्वानांना काही दुखापत होते त्यावेळेला आपण फक्त एकच अवलंबून असायचो, ते म्हणजे नगरपालिकेवरती आपण अवलंबून असायचो की त्यांच्याकडे जायचं आणि ते जेव्हा वॅक्सिनेशन देतील, जशी देतील तशी घेत होतो. परंतु कारण बदलापूरमध्ये ऑप्शनच नव्हतं, काही दवाखानाच नाही होता पशूंचा कुठलाही. परंतु आता भव्य दिव्य असं हॉस्पिटल झालं आहे, दवाखाना झाला आहे, ते म्हटलं काळजी करायची गरज नाही. बदलापूर पश्चिम परिसरात आपण आहोत, याच ठिकाणी आहे आपला डॉक्टर महाजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि त्याच्या अगदी ग्राउंड फ्लोअरलाच तुम्हाला मिळणार आहे प्राईम पेट क्लिनिक. तर इथेच तुम्ही यायचं आहे आणि जर काहीही तुम्हाला तुमच्या पेटसाठी उपचार घ्यायचे असतील तर तुम्ही ते घेऊ शकतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि खरोखर प्राण्यांवरती प्रेम करणारे खूप कमी व्यक्ती असतात आणि त्याहूनही कमी व्यक्ती असतात की प्राण्यांना काही दुखापत झाली तर त्यांच्यावरती उपचार करतील. तर अशांना आपण देखील नक्कीच खूप खूप पाठिंबा दिला पाहिजे आणि खूप खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळे आज आपण नक्कीच डॉक्टर प्रणव पाटील यांना खूप खूप शुभेच्छा देणार आहोत आणि असेच युवा जे आहेत, युवा डॉक्टर बदलापूरमध्ये देखील व्हायला पाहिजेत, पशुवैद्यकीय दवाखाने जे आहेत बदलापूर शहरामध्ये खरंच व्हायला पाहिजे, त्यासाठी प्रोत्साहन द्यायला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.